मित्र हो, राज्यात महायुतीचं सरकार आल्यापासून आणि देवेंद्र फडणवीस यांनी शंभर दिवसांचा कार्यक्रम आपल्या सरकारला, मंत्र्यांना आणि प्रशासनाला दिल्यापासून एक गोष्ट आपल्याला सतत जाणवताना दिसते. किंबहुना हे सरकार आल्यापासून आपल्याला ही गोष्ट जाणवताना दिसते, ती म्हणजे eknath shinde जे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत आणि devendra fadnavis जे राज्याचे मुख्यमंत्री आहेत यांच्या दोघांमध्ये सतत काहीतरी बिनसलेलं दिसतंय. eknath shinde नाराज आहेत, त्यांच्या योजनांना स्थगिती दिली जाते, त्यांच्या गोष्टींना खीळ घातली जाते, अशा पद्धतीचं वातावरण आपल्याला सरकारमध्ये घडताना दिसतंय. माध्यमांमधून ते छापून येताना किंवा दूरचित्रवाणीच्या पडद्यावर दिसतंय, सोशल मीडियावर दिसतंय. आणि आज या सगळ्या गोष्टीवर दस्तूर खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. आणि त्यामुळे एका बाजूला देवेंद्र फडणवीस म्हणतायत की मी काही अशा पद्धतीत स्थगिती द्यायला बसलेलो नाहीये वगैरे, दुसऱ्या बाजूला eknath shinde यांची नाराजी होता होईता दूर होत नाहीये. खरंच शिंदे आणि फडणवीस यांच्यामध्ये राडा झालाय का? आणि जर राडा झाला नसेल तर शिंदेंचं जे काही एक एक पाऊल आहे किंवा एक एक त्यांचा घेतलेला निर्णय किंवा एकेका त्यांच्या माणसाला का काउंटर केलं जातंय, का लक्ष केलं जातंय, असाही प्रश्न आता आपल्याला पडेल. असं चित्र आपल्याला सगळीकडेच दिसतंय. devendra fadnavis आणि eknath shinde यांच्यामध्ये राडा आहे का याचं उत्तर आज मुख्यमंत्री फडणवीस यांनी सभागृहातच दिलेलं आहे. आणि त्यानंतर या उत्तराला अनुसरून जे काही घडलंय किंवा जे काही घडतंय ते संक्षिप्त स्वरूपात मी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. हा कशाचा फ्लॅशबॅक आहे हे सुद्धा मी आपल्याला सांगणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्रांनो, जेव्हापासून राज्यामध्ये महायुतीचं सरकार स्थापन झालेलं आहे आणि देवेंद्र फडणवीस हे प्रचंड बहुमताने आलेल्या सरकारचे मुख्यमंत्री झाल्यापासून ते प्रचंड सुसाट आहेत आणि ते तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झाल्यानंतर आपली ही टर्म किंवा आपला हा कार्यकाळ प्रचंड यशस्वी व्हायला पाहिजे हा त्यांचा एक अट्टहास आहे. आणि महाराष्ट्राला एक लाख कोटींच्या टप्प्यावर घेऊन जाण्याचा किंवा महाराष्ट्राचं जे एकूणच आर्थिक ताकद आहे ती एक लाख कोटींची करण्याचा जो प्रयत्न आहे देवेंद्र फडणवीसांचा, त्यासाठी जे जे मध्ये अडथळे येतील ते सगळे दूर करण्याचा प्रयत्न त्यांनी सुरू केलेला आहे. आणि जिथे भ्रष्टाचार होतोय, जिथे काहीतरी पाणी मुरतंय, जिथे काहीतरी गोंधळ झालाय, अशा अनेक गोष्टींना सर्वतोपरी थोपवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. पण हे सगळे एका बाजूला आहे आणि या प्रयत्नातून कोण हर्ट होतंय तर eknath shinde हर्ट होत आहे. आता अर्थात eknath shinde हर्ट होणं हे का आपल्या समोर येत आहे, तर काही गोष्टींचे निर्णय हे अत्यंत कठोरपणे प्रशासन चालवताना किंवा सरकारचा कारभार चालवताना घ्यावे लागतात. आणि फडणवीस हे स्वतः आर्थिक विषयांचे उत्तम जाणकार आहेत. त्यांना जगभरातली अर्थनीती, भारताचा आर्थिक धोरण, राज्याचा एकूणच आर्थिक डोलारा या सगळ्याबद्दल नीट भान आणि ज्ञान असल्यामुळे ते काही निर्णय कठोरपणे घेत आहेत. या निर्णयांना आम्ही माध्यमकर्मी किंवा वर्तमानपत्रांचे प्रतिनिधी किंवा पत्रकार, दूरचित्रवाणी वाहिन्यांमधले आमचे मित्र आणि सोशल मीडियावरती असं दाखवलं जात आहे की eknath shinde आणि devendra fadnavis यांच्यामध्ये राडा आहे. खरंच आहे का राडा? तर त्याला आज हे देवेंद्र फडणवीसांनी का बोलून दाखवलं, तर त्याला एक गोष्ट कारणीभूत ठरली आहे. ती गोष्ट काय आहे, तर ती गोष्ट आहे महाराष्ट्र इन्स्टिट्यूशन ऑफ ट्रान्सफॉर्मेशन म्हणजे मित्रा नावाची एक व्यवस्था बनवण्यात आलेली आहे. आणि या मित्रा या व्यवस्थेतून काय होणार आहे, तर ही एक थिंक टँक आहे. ही थिंक टँक काय करणार आहे, तर महाराष्ट्राने आपला विकास करण्यासाठी किंवा प्रगतीची पावलं पुढे टाकण्यासाठी काय काय धोरणं अवलंबायला हवीत, कोणते उपाय योजायला हवेत, कुठे गोष्टी दुरुस्त करायला हव्यात आणि आर्थिक प्रगती कशी साधायला हवी हे सांगणारी या जी थिंक टँक आहे किंवा जी व्यवस्था आहे त्याचं नाव आहे मित्रा. या मित्राचे एक उपाध्यक्ष होते ज्यांचं नाव आहे अजय अशर, जे बांधकाम व्यावसायिक होते आणि eknath shinde यांचे अत्यंत जवळचे होते. आता या अशर आणि शिंदे यांचं नातं काय, अशर यांच्यामुळे शिंदेंना काय मिळालं आणि शिंदेंना अशरमुळे त्रास झाला का, याच्यावरचा माझा पुढचा व्हिडिओ येणार आहे. त्यामुळे तो व्हिडिओ आणि किंवा ते मुद्दे आणि हे याच्यामध्ये आता आपल्याला सरमिसळ करायची नाहीये, आपल्याला संक्षिप्त स्वरूपात हा विषय मांडायचा आहे. आणि त्यामुळे अशर शिंदे हे प्रकरण मी लवकरच आपल्या समोर आणणार आहे, कारण अशर यांच्याबरोबर बोलल्याशिवाय, त्यांची बाजू समजून घेतल्याशिवाय त्यांच्याबद्दलची चांगली किंवा वाईट बातमी देऊ नये अशा मताचा मी माध्यम प्रतिनिधी असल्यामुळे मी थांबलेलो आहे, कारण त्यांचा फोन लागत नाहीये, हा त्यातला एक महत्त्वाचा मुद्दा आहे. असो, तर या अशर आणि शिंदे यांच्या या नात्यांमुळे किंवा त्याच्याबद्दलच्या आलेल्या बातमीमुळे एक सोशल मीडियावर प्रचंड असं काहूर माजलं आणि शिंदे हे नाराज आहेत, शिंदेंच्या माणसाला या मित्रामधून बाहेर काढण्यात आलं अशा स्वरूपाच्या या बातम्या होत्या. त्यांच्या ऐवजी दोन उपाध्यक्ष नेमताना दिलीप वळसे पाटील राष्ट्रवादीचे आणि राणा रणजित सिंग यांना तिथे घेण्यात आलेले. राणा रणजित सिंग हे भाजपकडून आलेत आणि दिलीप वळसे पाटील हे राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून आलेले. तर या आणि याचे सीईओ कोण आहेत तर प्रवीण परदेशी, प्रवीण सिंह परदेशी जे अत्यंत ज्येष्ठ सनदी अधिकारी आहेत आणि देवेंद्र फडणवीस यांचा पाच वर्षाचा जो कार्यकाळ यशस्वी झाला त्या मागचा जर मास्टर माइंड कोण असेल तर ते प्रवीण परदेशी आहेत. ते या मित्राचे सीईओ आहेत. त्याच्यावरून अजय अशर यांना दूर केल्यामुळे या चर्चा झाल्या आणि आज devendra fadnavis यांनी विधानसभेमध्ये या संदर्भातली माहिती दिली. गेले काही दिवस मग मंत्री मंत्रिपदाचा जो काही घोळ होता तो बरेच दिवस सुरू होता. त्यानंतर शपथविधीच्या आधी शपथ घ्यायची का नाही घ्यायची, उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घ्यायची की दुसऱ्या कोणीतरी घ्यायची, याच्यावरून शिंदेंनी प्रचंड कल्ला केला होता. त्यानंतर त्यांनी शपथ घेतली. मग मंत्रिपदाचं वाटप, मंत्रिपद कोणती कोणाला जाणार, त्याच्यानंतर पालकमंत्र्यांचं वाटप आणि आता कुठे कामकाज सुरू झालेलं आहे, पण तरीही नैराश्याचं जे काय सावट आहे शिंदेंवर ते दूर होत नाहीये आणि त्यामुळे शिंदे आणि फडणवीस यांच्यामध्ये राडा आहे असं आम्हा पत्रकारांना, प्रसिद्धी माध्यमांमधल्या लोकांना आणि राजकीय निरीक्षकांना आणि विश्लेषकांना वाटतंय. तो राडा आहे की नाही याच्या संदर्भात किंवा devendra fadnavis हे उपमुख्यमंत्री होते आणि eknath shinde हे मुख्यमंत्री होते, त्यावेळेला काही निर्णय घेतले गेले, त्या निर्णयाच्या बद्दल सुद्धा आज फडणवीसांनी विधिमंडळातच आपली बाजू मांडलेली आहे. फडणवीस काय म्हणालेत हे आधी आपण संक्षिप्त स्वरूपात बघूया आणि त्यानंतर मी आपल्याला सांगतो की नेमकं तिथे काय चाललंय.
गेल्या काही काळामध्ये आमच्या माध्यमांची आवडती बातमी झाली आहे. काही झालं की फडणवीसांनी शिंदेच्या प्रोजेक्टला स्थगिती दिली, एक पेड बातमी झालेली आहे. पहिल्यांदा लक्षात ठेवा, स्थगिती देण्याकरता मी उद्धव ठाकरे नाही आहे.
आता आपण पाहिलं devendra fadnavis हे नेमकं काय म्हणाले. खरं तर devendra fadnavis हे ज्यावेळेला उपमुख्यमंत्री होते आणि eknath shinde हे ज्यावेळेला मुख्यमंत्री होते, बघा इथे गोष्ट अशी आहे की जे जो व्यक्ती मुख्यमंत्री असतो त्याच्याकडे प्रचंड मोठे अधिकार असतात आणि तो प्रशासनाचा सर्वेसर्वा असतो. उपमुख्यमंत्री ही झालेली एक राजकीय सोय आहे. कारण जर तसं आपण पाहिलं तर उपमुख्यमंत्री असं पद हे काही घटनेतच म्हटलेलं नाहीये, त्यामुळे उपमुख्यमंत्री आणि उपपंतप्रधान या दोन्ही पदांना तसं काही फारसं महत्त्व आपल्या घटनेत नमूद करण्यात आलेलं नाही आणि त्यामुळे दोन्ही उपमुख्यमंत्री हे कॅबिनेट दर्जाचे मंत्रीच आहेत असं जरी म्हटलं तरी ते चुकीचं ठरणार नाही. आणि मग एखादा व्यक्ती जर कर्णधार असेल त्याला उपकर्णधार व्हावं लागलं किंवा मुख्यमंत्री असेल त्याला उपमुख्यमंत्री व्हावं लागलं तर त्याच्या अवतीभोवती असणारे जे काही लोक असतात हे सतत एखादी गोष्ट किंवा घटना घडल्यानंतर ती तशाच पद्धतीत आपल्या नेतृत्वाकडे किंवा आपल्या नेत्याकडे मांडत असतात की त्याच्यातून तो नेता सुखावून जाईल. शिंदेच्या अवतीभोवती जे काही लोक आहेत ते सुद्धा जे निर्णय फडणवीस घेत आहेत किंवा जी पावलं फडणवीस उचलतायत, आता बघा त्यांनी काय काय केलं तर त्यांनी काय लाडकी बहीण योजना जी आहे की ज्या योजनेमुळे राज्यात पुन्हा एकदा भाजपला आणि महायुतीला संधी मिळाली, त्या लाडक्या बहीण योजनेचं त्यांनी एक ज्याला आपण म्हणतो की थोडंसं नीटनेटकेकरण करणं जे काय आहे ते सुरू केलेलं आहे. कारण याच्यामध्ये अनेक बोगस अर्जदार पण घुसले की ज्यांच्या घरात चारचाकी गाडी आहे त्या महिलांनी सुद्धा लाडक्या बहीण योजनेचा फायदा उचलायला सुरुवात केला. मग आता लाडका भाऊ योजना जी आहे त्याच्याबद्दलचा घोळ आहे, त्याचप्रमाणे आनंदाचा शिधा याबद्दल सुद्धा घोळ आहे, किंवा शिवभोजन आहे त्याच्याबद्दलचा घोळ आहे, लाडका शेतकरी त्याच्याबद्दलही घोळ आहे. तर जिथे जिथे गोंधळ आहे, कारण खालच्या दर्जाचे अधिकारी हे प्रचंड घोळ घालतायत आणि गोंधळ घालतायत, असं मागच्या काही दोन अडीच तीन चार वर्षातल्या सरकारचं जर आपण पाहिलं तर एकूणच काम करण्याची पद्धत आणि प्रक्रिया जी आहे ही घोळाचीच प्रक्रिया आहे. वाटेल ते सुरू आहे आणि ते सुरू असल्यामुळे सरकारची प्रतिमा डागाळते, सरकारवर आर्थिक बोजा येतोय, हे कुठेतरी थांबायला हवं. कारण कोणीही मनाला वाटेल तसे निर्णय घेत सुटलेलं होतं, अशी एकूणच महाराष्ट्रासारख्या राज्याच्या प्रशासनाची अवस्था होती. आणि त्यामुळे काही लोक जाऊन शिंदेच्या कानात सांगतायत, काही लोक जाऊन फडणवीसांच्या जवळ पुटपुटतायत. आता सध्या फडणवीस कोणाचंही ऐकायच्या मनस्थितीत नाहीयेत. त्यांना हे राज्य डबघाईला यायच्या आधी सावरायचं आहे आणि त्यांच्यासारखा आर्थिक जाण असलेला माणूसच हे करू शकतो, हे देखील सूर्यप्रकाशा इतकं स्वच्छ आहे. पण म्हणून eknath shinde यांना काहीतरी डॅमेज करायचंय आणि आपला झेंडा फडकवायचाय असं करण्याची devendra fadnavis यांना गरज खरं तर नाहीये. याचं कारण असं आहे, पाच वर्षाचा कार्यकाळ ज्या वेळेला त्यांनी यशस्वी केला, आणि उदाहरण म्हणून सांगतो, समृद्धी महामार्ग जो देशातला सगळ्यात महत्वाकांक्षी प्रकल्प आहे, याच्याबद्दलही शिंदेच्या बाबतीतल्या तक्रारी मातोश्रीमध्ये जेव्हा तत्कालीन त्यांचे पक्षप्रमुख होते उद्धव ठाकरे यांच्यापर्यंत पोहोचल्या होत्या की शिंदेंनी असं केलं, शिंदेंनी तसं केलं, पण तरीही devendra fadnavis आणि eknath shinde या जोडगोळीमुळे हा समृद्धी महामार्गाचा इतका मोठा प्रकल्प मार्गी लागू शकला. आता या दोघांमध्ये सतत वाद आहे, दोघांमध्ये राडा आहे, दोघांमध्ये काहीतरी बिनसलेलं आहे, याच्या बातम्या माध्यमं देत आहेत हे खरं आहे, पण त्या पेरणाऱ्या घटकांचं नाव हे निकटवर्ती आहे. मग हे निकटवर्तीय काही मंत्री आहेत, काही सहकारी आहेत, काही आमदार आहेत, काही अधिकारीही आहेत की जे सातत्यानं असं सांगतात. मित्रांनो, मी आता आपल्याला इतकंच सांगतो की आता भ्रष्टाचार करणाऱ्यांचं किंवा काळं बेरं करणाऱ्यांची खैर नाही. याचं कारण असं आहे, devendra fadnavis यांनी मुख्यमंत्री झाल्यानंतर जो प्रशासनामधला मला बदल जाणवतोय तो चांगले चांगले ब्रँडेड I A S अधिकारी आणि I P S अधिकारी हे फाईलवर लिहिताना दोन दोन तीन तीन वेळा विचार करतायत. कुठलीही फाईल कधीही सँक्शन करताना त्यांना आधी देवेंद्र फडणवीसांचा चेहरा नजरेसमोर येतोय. याचं कारण असं आहे, कमीत कमी शब्दात जास्तीत जास्त ऍक्शन करणाऱ्या माणसाचं नाव हे गेल्या काही काळापासून देवेंद्र फडणवीस आहेत. हे त्यांनीच आज हाऊसमध्ये सांगितलं की मी स्थगिती द्यायला काही उद्धव ठाकरे नाहीये. पण या दोघांमध्ये असलेलं जे काही बॉडी लँग्वेजचं किंवा देहबोलीचं वातावरण आहे ते लवकरच बदलेल अशी एक परिस्थिती दिसते. आणि ते जर बदललं नाही तर एकोणीसशे नव्याण्णवचा फ्लॅशबॅक महाराष्ट्रात पुन्हा होऊ शकतो का अशी चर्चा सुद्धा विधिमंडळाच्या वर्तुळामध्ये आणि आसपास रंगायला लागलेली आहे. एकोणीसशे नव्याण्णवला स्वर्गीय गोपीनाथ मुंडे आणि नारायण राणे जे शिवसेनेचे त्यावेळेला नेते होते आणि ज्यांना मुख्यमंत्री पदाची स्वप्न पडत होती, त्यांच्यामध्ये जो काही बेबनाव झाला, राडा झाला आणि त्यातून नंतर जी सत्ता गेली महायुतीची किंवा युतीची, त्यासाठी पंधरा वर्ष वाट बघायला लागली. याच एकोणीसशे नव्याण्णवचा फ्लॅशबॅक पुन्हा होणार आहे का? महाराष्ट्रात असं काही घडू शकतं का? हे घडण्याची जी काही प्रक्रिया आहे तोपर्यंत आपल्याला काही काळ प्रतीक्षा करावी लागणार आहे. काय घडलं होतं एकोणीसशे नव्याण्णव साली ते सुद्धा मी आपल्याला पुढच्या माझ्या व्हिडिओत सांगणार आहे. तो व्हिडिओ येईपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. आणि तुम्हाला असं वाटतंय का की फडणवीस आणि शिंदेमध्ये राडा आहे? अजय अशर सारख्या व्यक्तीला मित्रा या थिंक टँक मधून बाहेर काढणं म्हणजे शिंदे नाराज आहेत आणि शिंदेवर सूड उगवला जातोय असं म्हणायचं का? अजय अशरमुळे eknath shinde यांच्या प्रतिमेला आणि सरकारच्या प्रतिमेला धक्का पोचत होता असं आपल्याला वाटतंय का? तर आपल्याला जे वाटतंय ते आपण संक्षिप्त शब्दांमध्ये आणि संसदीय शब्दांमध्ये आम्हाला जरूर कळवा. आपण जे कळवाल, आपल्याकडून जी माहिती येईल त्यावर मी आपला पुढचा व्हिडिओ घेऊन येणार आहे. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.